नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. ही गाड्यांची आणि माणसांची गर्दी बघा. ही गाड्यांची आणि माणसांची गर्दी कोणत्याही कार्यालयासमोर नाही, कोणत्याही नेत्याच्या घरासमोर नाही, कोणत्याही पक्षाचा हा मेळावा नाही किंवा कोणत्याही पक्षाची बैठक नाही. हे प्रेम फक्त पाटलांना भेटलंय. ही गर्दी फक्त जरांगे पाटलांपाशी, ते बी निस्वार्थ, ते बी 24 तास. गेले एक वर्ष होत आलंय आता. एक वर्ष झालं मराठा आरक्षणाचा लढा आज चालू आहे. आणि काल जरांगे पाटलानं एक गोष्ट सांगितली, काय करायचंय आता, तर घोंगडी बैठक. ही घोंगडी बैठक संकल्पना नेमकी काय आहे आणि कशासाठी आहे, ह्या व्हिडिओमधून आपण समजून घ्यायचंय. सुरुवातीला सांगतो, ह्या घोंगडी बैठकीची सुरुवात होणार आहे गेवराईमधनं 5 सप्टेंबरला, पुढच्या महिन्यात. 6 सप्टेंबर माजलगाव तालुक्याची तारीख आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघात जो तालुका आहे त्या तालुक्याच्या प्रत्येक एका मतदारसंघामध्ये एक सभा होणार जरांगे पाटलांची. कशामुळे? कारण की सरकारने आता जे अल्टिमेटम दिलं होतं आपल्याला ते संपून गेलंय सरकारला दिलेलं. सरकारने जे ज्यांच्या विधानसभा होत्या त्या दीपावलीनंतर ढकलल्या, फक्त आणि फक्त एका व्यक्तीला घाबरून बरं का. महाराष्ट्रातल्या विधानसभा फक्त आणि फक्त एका व्यक्तीला घाबरून पुढे ढकलल्यात आणि त्या व्यक्तीचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. मग जरांगे पाटलांनी परत प्रति डाव टाकला, विधानसभा पुढे ढकलल्यात. मग 29 ऑगस्टची आपली जी बैठक होती ती स्थगित केली, ती पुढे नेणार आहेत. मग आता काय करायचंय? सरकारने विधानसभा पुढे ढकलल्यात, मग आपण प्रत्येक तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये एक सभा घ्यायची आणि त्याला नाव द्यायचंय घोंगडी बैठक. जुन्या व्यक्तींना, जुन्या अनुभवातल्या आजोबा पंजोबांना विचारा घोंगडी बैठक काय असते. घोंगडी बैठक पुण्या जुन्या काळामध्ये घोंगड्या असायच्या, घोंगड्या असायच्या, घोंगड्या टाकल्या जायच्या. गावातले चौकातले किंवा चौकामध्ये किंवा एखाद्या बैठकीमध्ये सर्व गावातली एक बैठक भरायची. त्या बैठकीमध्ये विचार विनिमय व्हायचा की कशा पद्धतीने काय करायचंय, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. त्या घोंगडीवर तो ठराव घेतला जायचा आणि तो अंमलात आणायचा. त्याच पद्धतीने फक्त आता त्याचं स्वरूप मोठं झालंय. घोंगडी बैठक ही भव्य दिव्य महाराष्ट्रात होऊ शकते, हे फक्त जरांगे पाटील सिद्ध करू शकतात आणि होणार आहे. 5 सप्टेंबरला गेवराईतून सुरुवात होणार आहे, याचं नारळ फुटणार आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक बैठक आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघात होईल का नाही माहित नाही, परंतु बहुतांश मतदारसंघामध्ये होणार आहे. कारण की दिवस कमी आहेत, 288 मतदारसंघ आहेत, 288 सभा घेणं कमी कालावधीमध्ये शक्य नाही. एखाद्या दिवस पाटील करतील बी, कारण की अशक्य जरांगे पाटलांपाशी काहीच नाही. परंतु याचा शेवट कुठं होणार आहे?
याचा शेवट होणार आहे नागपूरला. भावांनो, या घोंगडी बैठकीचा शेवट होणार आहे नागपूरला. आणि ज्यावेळेस नागपूरला याचा शेवट होईल ना, त्यावेळेस चांगल्या चांगल्यांच्या अंगातून जिथून निघायचं नाही तिथून घाम निघणार आहे. कारण की काल आम्ही त्या ठिकाणी अंतरवालीला असताना नागपूरचे समाज बांधव जरांगे पाटलांपाशी आले होते आणि त्यांना म्हणत होते, तुमच्या सभेची तारीख आम्हाला पाहिजे नागपूरमध्ये. मग विचार करा, ज्या वेळेस 5 सप्टेंबरपासून ह्या घोंगडी बैठकीला सुरुवात होईल, घोंगडी सभेला सुरुवात होईल, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये चित्र हे नक्की वेगळं असेल. एवढंच बोलतो, इथेच थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.